उन्हाळ्याची तीव्रता वाढत असल्याने नैसर्गिक जलस्रोत आटू लागले आहेत. त्यामुळे या पाणवठ्यावर तहान भागवण्यासाठी येणारे वन्यजीव, पक्षी यांच्यासमोर मोठा प्रश्न निर्माण होतो. नगरजवळील वांबोरी घाट डोंगरगण परिसरातील नैसर्गिक दरीमध्ये असणारा पाणवठा कोरडा पडला होता. त्यामुळे सतरंग फाउंडेशन आणि हिमसह्याद्री ट्रेकर ग्रुपच्या वतीने या पाणवठ्यात टँकरने पाणी सोडून पाणवठा भरण्यात आला. पाणी येताच परिसर पुन्हा एकदा पक्ष्यांच्या किलबिलाटाने प्रफुल्लित झाला. छाया खर्डे, स्वाती चंगेडिया, रवी राठोड, अभिजित दहातोंडे, निसर्ग भ्रमंती ग्रुपचे निसर्ग भ्रमंती ग्रुपचे डॉक्टर अभिजित होशिंग, रामभाऊ जगताप, धीरज खिस्ती, वन विभागाचे दाणी मामा, स्थानिक नवनाथ ससे, सतीश कदम आणि इतर ग्रुपचे सदस्य या उपक्रमात सहभागी झाले. यावेळी सर्वांनी डोंगरगण येथील जैवविविधता उद्यानालाही भेट दिली. उन्हाळ्यात गावोगावी टँकरने पिण्याचे पाणी पुरवले जाते. त्याच धर्तीवर हा नैसर्गिक पाणवठा टँकरने भरण्यात आला. त्यामुळे या परिसरातील पशुपक्ष्यांची तहान भागणार असल्याचे यावेळी बोलताना छाया खर्डे म्हणाल्या.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.